नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फिश ऑइल संदर्भातील माहिती. मासे खाणे हे आरोग्यासाठी चांगले असते. क्वचितच तुम्हाला असे वाटले असेल की फिश ऑइल तेल हे आपल्यासाठी किती औषधी आहे. फिश ऑइल हे ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्ही मांसाहारात मासे खात नसाल तर तुम्ही त्याचे तेल कॅप्सूलमधून सुद्धा घेऊ शकता. हे ओमेगा-3 फॅटी ॲसिड मिळवण्याला मदत करू शकतं. हे जे फिश ऑइल आहे हे हृदयरोग बरे करायला अत्यंत उपयुक्त ऑइल आहे. जर आपल्याला काही मानसिक विकार असतील तर त्यासाठी सुद्धा फिश ऑइल अत्यंत उपयुक्त आहे. वजन कमी करायला अत्यंत उपयुक्त ऑइल आहे. फिश ऑइल हे डोळ्यांची सुद्धा तेवढीच काळजी घेतं. सूज कमी करण्यासाठी याचा फार मोठा उपयोग होतो. त्वचा निरोगी ठेवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. गर्भधारणा किंवा लहान मुलांसाठी सुद्धा याचा जास्त फायदा होतो. लहान मुलांसाठी अटेन्शन वाढवायला याची मदत होते. यकृतातील चरबी कमी करण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. जर कोणामध्ये नैराश्याची लक्षणं दिसत असतील तर हे fatty acid जर रोज घेतल्यास तर चांगला फायदा होऊ शकतो. ओमेगा-3 मुलांमध्ये अत्यंत उपयुक्त आहे. मानसिक विकृतीची लक्षणं टाळण्यासाठी हे फिश ऑइल नेहमी घेतलं पाहिजे. दम्याची लक्षणं किंवा ॲलर्जीचा धोका हे कमी करतं. हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं ह्या फिश ऑइलचे फायदे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. हे जे फिश ऑइल आहे हे माशांच्या ऊतीपासून बनवलं जातं. सहसा हे ट्यूना, मॅकेरल आणि हेरिंग्ज यासारख्या माशांच्या तेलापासून बनवलं जातं. कधीकधी माशांच्या यकृतापासून देखील हे तेल मिळवलं जातं, म्हणून याला कॉड लिव्हर ऑइल म्हणतात. जागतिक आरोग्य संघटना WHO हे आठवड्यातून 1 ते 2 वेळा मासे खाण्याची शिफारस करतात. पण आपण जर ते खात नसाल तर कॅप्सूलद्वारे सुद्धा हे फिश ऑइल तुम्ही घेऊ शकता. असं हे फिश ऑइल सुमारे 30% मासे फिश ऑइल ओमेगा-3चे बनलेले असतात आणि उर्वरित 70% हे त्यामध्ये फॅट्स असतात. या फॅट्समध्ये सुद्धा व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन डी हे मोठ्या प्रमाणावरती असतं.
आपल्यासाठी हे जाणून घेणं देखील खूप महत्त्वाचे आहे की माशातील ओमेगा-3 फॅटी ॲसिड वनस्पतीतून मिळणाऱ्या ओमेगा-3 फॅटी ॲसिडपेक्षा अत्यंत चांगलं असतं. फिश ऑइल प्रामुख्याने ओमेगा-3 ॲसिड EPA, DHA, तर वनस्पतींमध्ये ओमेगा-3 प्रामुख्याने अल्फा म्हणजे ALA स्वरूपात आढळते. ही जर माहिती तुम्हाला आवडली असल्यास तुमच्या मित्रांनासुद्धा ही तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांचे आरोग्यसुद्धा चांगले राहील.